श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती. जन्मेजया, ज्या वेळेला इंद्राने त्रिशिरा ऋषींचा वध केला त्यावेळेला त्रिशिराचे वडील विश्वकर्मा यांनी इंद्राला हरवण्यासाठी, इंद्राने केलेल्या या कृत्याची शिक्षा म्हणून त्याचा सूड घेण्यासाठी वृत्रासूर नावाचा दैत्य उत्पन्न केला. तो विश्वकर्म्यांनी निर्माण केलेला अतिशय बलवान असा वृत्रासूर या इंद्राच्या वधासाठी म्हणून विश्वकर्म्यांनी त्याला तलवार, त्रिशूळ, गदा, शक्ती, तोमर, शारंग, धनुष्य, बाण, परिघ, पट्टिश, सुदर्शनाप्रमाणे हजारो दात असलेले तेजस्वी चक्र, दोन अक्षय भाते, त्याचप्रमाणे एक कवच आणि प्रचंड वेगवान रथ दिला. ही सगळी आयुध घेऊन राजा कृतस्वस्त्ययनो वृत्रो ब्राह्मणैर्वेदपारगैः निर्जगामरथारूढो हन्तुं शक्रं महाबलः तदैव राक्षसाः क्रूराः पुरा देव पराजिताः समाजग्मुश्च सेवार्थं वृत्रं ज्ञात्वा महाबलम्. राजा वेदपारंगत अशा ब्राह्मणांकडून स्वस्ती पुण्याह वाचन करवून तो महाबली वृत्रासूर रथावर आरूढ झाला आणि इंद्राचे पारिपत्य करावे म्हणून निघाला. पूर्वी ज्या दानवांचा देवांनी पराभव केला होता ते सर्वजण वृत्रासुराच्या सेवेमध्ये, सैन्यामध्ये शत्रूचा शत्रू मित्र या न्यायाने दाखल झाले. त्या दैत्य सैन्याचा वृत्तांत इंद्राच्या गुप्तहेरांनी त्वरित इंद्राला जाऊन सांगितला. तो हेर म्हणाला, महाराज, अभिचारेण नाशार्थं तव क्रोधान्वितेन वै पुत्रघाताभितप्तेन दुस्सहो राक्षसैर्युतः.
प्रभो प्रभो प्रभो, आपला वृत्र नावाचा शत्रू रथात बसून दैत्यांच्या प्रचंड मोठ्या सैन्यासह तुम्हाला मारण्याकरता येतोय. पुत्रशोकाने चिडलेल्या विश्वकर्म्याने मंत्र सामर्थ्याने त्याची निर्मिती केली आहे. मेरुमांदारांनाही लाजवील एवढा तो भयंकर आहे आणि मोठमोठ्याने गर्जना करीत तो इकडेच येतोय. आपण तयारीत राहा, आपल्याला युद्ध करावं लागणार आहे. हा वृत्तांत दूतांनी सांगितल्यावर सर्व देवदेवता भयाकुल अवस्थेत तिथे आले. तेही म्हणू लागले, देवराज देवराज देवराज, सर्व देवनिवासांमध्ये अपशकून होत आहेत. पक्षी विचित्र ध्वनी करतायत. कावळे, गिधाड, कंक, ससाणे घराघरांवर बसून कर्कशपणाने भेसूर आवाजात ओरडतायत. हे सगळेच्या सगळे अपशकून काहीतरी आपल्यावरती अरिष्ट घेऊन येणार आहेत. इतर अनेक पक्षीसुद्धा अश्रू ढाळीत आहेत, किंचाळतायत. आमची वाहनं असणाऱ्या पशुपक्ष्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत आहेत. शिवाय रात्री बेरात्री छतावरून राक्षसिनींच्या रडण्याचा आणि किंचाळण्याचा मोठमोठ्याने आवाज येतोय. वारा नसताना सुद्धा आपोआप रथांचे ध्वज मोडून पडतायत. अशा तऱ्हेने भूमीत आणि स्वर्गात अनेक उत्पात घडत आहेत. अनेक विद्रूप बायका आमच्या वस्त्यांमधून काळी वस्त्र नेसून चला चला बाहेर पडा, लवकर उठून निघा असे मोठमोठ्यांनी ओरडत फिरतायत. आमच्या स्त्रियांना अशी स्वप्न पडतायत की भयानक राक्षसांनी त्यांचे केस उपटून त्यांना भोवऱ्यासारखं गर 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 फिरवतायत. देवेंद्रा, अशा प्रकारची दुश्चिन्ह आणि धरणीकंप, उल्कापात चालू आहेत. शिवाय रात्रीच्या वेळी गिधाड अंगणात उतरतायत आणि हृदयाचा थरकाप उडविणाऱ्या विचित्र स्वरात किंचाळतायत. पाली, सरडे, घोरपडी यांसारख्या प्राण्यांचा घरामध्ये सुळसुळाट होतोय. साप तर अगणितच निघतायत. देवांचे म्हणणे ऐकल्यावर इंद्राने बृहस्पतीला बोलावून आणि विचारायला सुरुवात केली, गुरो, ही अशी तऱ्हेची अनिष्ट चिन्ह कशामुळे उत्पन्न झाली? वादळ होण्याचा, तारे तुटण्याचा अर्थ आम्ही काय समजावा? आपण शास्त्रज्ञ आहात, बुद्धिमान, सर्वज्ञानी असून आपण आमचे गुरु आहात आणि विघ्न निवारणाचे उपायसुद्धा आपण जाणता. तेव्हा शत्रुनाशासाठी आणि शांतीसाठी म्हणून एखादे अनुष्ठान मांडा, पण आमचे दुःख निवारण करा.
हे सगळं ऐकल्यावर देवगुरु बृहस्पती निश्चयपूर्वक म्हणायला लागले, हे सहस्त्रनेत्रा, किं करोमि सहस्राक्ष त्वयाद्य दुष्कृतं कृतम अनागसं मुनिं हत्वा किं फलं समुपार्जितम् अत्युग्रं पुण्यपापानां फलं भवति सत्वरम. इंद्रा, इंद्रा, अरे आता तू मला म्हणतोय, तू जे पापकृत्य अगोदरच केलं आहेस, त्या निरापराध मुनींना विनाकारण मारलंय, ते कृत्य अतिशय निंदनीय आहेच. तर आता मी तरी तुला कसं वाचवू? हे पहा, अत्यंत तीव्र अशा पापाचे त्याचप्रमाणे पुण्याचे फळ तात्काळ मिळते. तीव्र फळ केव्हा मिळते? तीव्र पाप आणि तीव्र पुण्यफळ सुद्धा तात्काळ मिळते. हे तू केलेलं भयावह पाप तुला नक्कीच याचं फळ भोगावं लागणार आहे इंद्रा. म्हणून तुला सांगतो, कल्याणेच्छुक पुरुषाने नित्य सारासार विचार करून कर्म करावं. ज्या आपल्या कृतीपासून दुसऱ्याला दुःख होईल असं कृत्य केव्हाही करू नये. जे दुसऱ्याला पीडा देतात त्यांना कधीच सुख मिळत नाही. तू लोभाला आणि मोहाला बळी पडून पूर्वी जी ब्रह्महत्या केलीस त्या पापकर्माचं हे फळ समोर येऊन उभं राहिलं इंद्रा. आता या वृत्रासुर नावाच्या असुराने सर्व देवांना अवध्य असावे अशा हेतूने हा जन्म घेतला आहे. तो अजिंक्य असा असुरश्रेष्ठ अनेकानेक दानवांसहित तुला मारण्याकरता येतोय. त्याच्याजवळ विश्वकर्म्याने दिलेली वज्रापेक्षाही भयंकर अशी दिव्य अस्त्र असून तो रथात बसून तुला मारण्यासाठी प्रलयकाळच्या झंझावाताप्रमाणे येतोय. या त्रैलोक्यात त्याला मारू शकेल असा कोणीही नाही, अर्थात त्याला मरण नाही. इंद्राणी हे ऐकलं मात्र बृहस्पती इंद्राला सांगत असतानाच मोठा कोलाहल उठला. राजा, गंधर्व, यक्ष, किन्नर, तपस्वी, देवदेवतांचे थवेच्या थवे आपापली घरं सोडून सैरावैरा धावत सुटले. त्यांना तसं पळताना पाहून इंद्राला मोठी चिंता उत्पन्न झाली आणि त्याने सर्व सैन्याला सज्ज होण्याची आज्ञा दिली. वसु, रुद्र, अश्विनी कुमार, आदित्य, पूषा, भग, वायू, कुबेर, वरुण, यम यांना त्यांच्या सेनेसह येण्याकरता निरोप गेला. शत्रू जवळ येऊन ठेपला आहे तरी सेनेसह तात्काळ या हा निरोप पुन्हा पुन्हा गेला.
स्वतः इंद्र देवगुरूंना बरोबर घेऊन ऐरावतावर बसून निघाला. त्याच्या सभोवती देवांचे प्रचंड सैन्य चालू लागले. तिकडे वृत्रासुर दानवसेनेसहित मानस सरोवराच्या उत्तरेकडील वृक्षराजीने सुशोभित अशा पर्वताजवळ आला. तो पर्वत हे देवांचं निवासस्थान होतं. दुसऱ्या बाजूने इंद्र येऊन दाखल झाला आणि भयंकर संग्रामाला सुरुवात झाली. राजा इंद्र आणि वृत्रासुर दोघंही एकमेकांना भिडले. त्यावेळेला दोघांनी गदा, तलवार, परीघ, बाण, शक्ती, परशु अशा अनेक शस्त्रांचा एकमेकांवर प्रहार करायला सुरुवात केली. सर्व त्रैलोक्याच्या थरकापाने उडविणारे असे हे दोघांमधले युद्ध मानवी वर्षाप्रमाणे एक नाही, दोन नाही, 100 वर्ष चाललं. त्यात सर्वप्रथम वायू आणि त्याचे सैन्य रणमैदान सोडून पळाले. त्याच्यानंतर वरुण, यम, विभावसू आणि सर्वात शेवटी इंद्रसुद्धा या युद्धभूमीवर पाठ दाखवून पळून गेला. ते सगळेजण पळून गेले तेव्हा तो पराक्रमी वृत्र आपल्या पित्याच्या आश्रमात आला. पित्यासमोर जाऊन प्रणाम करून उभा राहिला आणि तो म्हणायला लागला, बाबा बाबा, पळून जाणाऱ्यावर वार करणं, जो घाबरून गेलाय त्याच्यावर वार करणं अधर्म आहे असा विचार करून मी इंद्राला न मारता परत आलोय. त्याला सोडून गेलो, तो पळून गेला. आता पुढे काय करू ते सांगा. सर्व देव इंद्र तर भीतीपोटी पळून गेलेत. व्यास म्हणाले, राजा, पुत्राचा पराक्रम ऐकल्यावर विश्वकर्म्याचा ऊर आनंदाने भरून आला. तो म्हणाला, खरोखरच आज पिता म्हणून मी धन्य झालोय. माझ्या आयुष्याचं सार्थक झालंय. मुला, तू मला आज पावन केलंय. माझ्या मनाला भाजून काढणारा ताप मिटला. तुझा पराक्रम पाहून माझं मन उत्साहाने भरून गेलंय. पण आता मी जे सांगणार आहे ते तू लक्षपूर्वक ऐक. आता तू सावध राहा आणि स्थिर आसन घालून तपश्चर्या कर. कोणावरही विश्वास कधीच ठेवू नको, कारण कपटीपणा करण्यात निपुण असा इंद्र हा तुला शत्रू म्हणून कायम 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 तुझ्यावरती नजर ठेवून तुला कसं हरवायचं, तुला कसं मारायचं असा विचार करेल, कारण तो जिवंत आहे. अरे, तपस्या ही काही साधी गोष्ट नाही. तपामुळेच लक्ष्मी, उत्तमपैकी राज्यसंपदा, अमाप शक्ती, ओहो हो, आणि युद्धात विजय मिळतो. हे जे काही मिळतं हे तपामुळे मिळतं. तप करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. श्रोते हो, श्रीमद भागवतामध्ये आपण ऐकलंय की तप हे धर्माचं एक अंगच आहे.
तप कर, हिरण्यगर्भाची उपासना कर आणि वर मागून घे. नंतर त्या ब्रह्मघातकी दुष्ट इंद्राला मारून टाक, म्हणजे आपला हेतू साध्य होईल. त्यासाठी सावधानपणे आणि एकाग्र चित्ताने तू त्या कल्याणकारी उदार ब्रह्मदेवाला भजत जा. मग तो चतुर्मुख ब्रह्मा प्रसन्न झाल्यावर तुला जे हवंय तो वर देईल. तू आधी विश्वकर्म्याला संतुष्ट करून घे. विश्व निर्माण करणार आहे. मी जरी विश्वकर्मा असलो तरी विश्वकर्म्याला निर्माता तो आहे. त्याला संतुष्ट हो. अमरत्व प्राप्त झालं की मग तू अपराधी शत्रूला मार. अरे, माझ्या सद्गुणी पुत्राचा वध झाल्याचे वैर माझ्या मनात सदैव अग्निप्रमाणे धगधगत आहे. मला नीट शांत झोपसुद्धा लागत नाही आहे आणि याशिवाय दुसऱ्या कशाहीमुळे मला शांती लाभेल असं मला नाही वाटत. त्या पापी इंद्राने माझ्या तपस्वी मुलाला निष्कारण मारलाय. पित्याचं सगळं ऐकलं आणि या वृत्राला संताप आला आणि त्याची आज्ञा घेऊन अनुष्ठान करण्यासाठी म्हणून आपल्या पित्याच्या आज्ञेप्रमाणे तो गंधमादन पर्वतावर गेला. राजा, तिथे पुण्यपावन मंदाकिनी नदीत स्नान करून त्यांनी दर्भासनावर बसून तपश्चर्येला आरंभ केला. क्रमाक्रमाने भोजन आणि पाणी यांचा त्याग करून योगद्वारे विश्वनिर्मात्या प्रजापतीच्या ध्यानात तो घडून गेला. इंद्राला त्याच्या तपश्चर्येचा सुगावा लागला. तेव्हा त्याने काळजीत पडून वृत्राच्या तपश्चर्येत विघ्न करायचं म्हणून नेहमीप्रमाणे गंधर्व, यक्ष, नाग, किन्नर, अप्सरा आदी ताफेच्या ताफे पाठवले. त्या सर्वांनी पराकोटीचे प्रयत्न केले, पण तो दृढनिश्चयी त्वष्टापुत्र आपल्या आसनावर दृढ होता. तो जरासुद्धा विचलित झाला नाही. आणि मग त्याच्या तपश्चर्येला ब्रह्मदेवानी त्याला काय आशीर्वाद दिला, इंद्राची कशी भयावह अवस्था झाली आणि घटनाक्रम काय घडला, ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.